हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतो आहे. आज एकंदरीत 4 ते 5 जाहिरातीपैकी आपण पहिल्या 3 जाहिराती महत्त्वाच्या पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात जी आहे ही आहे 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात रिक्त पदे भरायची आहेत असं त्यांनी सांगितलं. बघा, इयत्ता 11वी व 12वीकरिता. ओके, ही आहे श्यामकी माता शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, उमरी बुद्रुक, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. सोबतच ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था असल्यामुळे या ठिकाणी काही खाली रिक्त पदांची त्यांना आवश्यकता आहे, त्यासाठी ते हे पदे भरणार आहेत. सोबत 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे अल्पसंख्याक 100% अनुदानित. बघा, त्यांना भरायचे आहे पहिली संस्थामध्ये सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला. म्हणजे या ठिकाणी दोन संस्था दिल्या. पहिला आहे सुधाकरराव नाईक कला विज्ञान आणि दुसरं कला व विज्ञान आणि दुसरी संस्था आहे उमाशंकर खेतान वाणिज्य. म्हणजे हे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स तिन्ही शाखेसाठी दोन संस्थेतील पदे भरायचे आहेत. पदाचे नाव दिलेलं आहे, एकंदरीत बघूया. बघा, पदाचे नाव दिलेलं आहे शिक्षण सेवक एक, अनुदानित आहे, पूर्ण वेळ आहे म्हणजे फुल टाईम पोस्ट आहे. कॉमर्ससाठी पुस्तकालन लेखाकर्म व व्यापार संघटन मराठी माध्यमातून त्यांना उत्तीर्ण असलेला पाहिजे कॅन्डिडेट्स. शैक्षणिक अर्हता जे आहे ते M.Com second class plus B.Ed सुद्धा सेकंड क्लास असला पाहिजे. ओके, दुसरं जे पद आहे ते शिक्षण सेवक अनुदानित आहे, हे सुद्धा एक पद फुल टाईम आहे. समाजशास्त्र, शारीरिक शिक्षण व पर्यावरण मराठी माध्यम, या ठिकाणी सोशलॉजी आणि MPEd पाहिजे, सोबत त्यांना पर्यावरणाशी नॉलेज असलं पाहिजे. MA समाजशास्त्र द्वितीय श्रेणीत पाहिजे आणि MPEd द्वितीय श्रेणीत पाहिजे, असे दोन विषयामध्ये एक पद आहे. तिसरं जे पद आहे ते नॉन टीचिंगचं आहे, तर आपण शिक्षकेतर पद म्हणतो, प्रयोगशाळा सहाय्यकाचं एक पद. विज्ञान म्हणजे 12वी विज्ञान किंवा BSc ते असलं पाहिजे उत्तीर्ण, यासाठी क्वालिफिकेशन HSC विज्ञान दिलं म्हणजे 12वी विज्ञान. ओके, असे त्यांनी सांगितलेलं आहे. हे तिन्ही जे पद आहे सांगितले या ठिकाणी त्यांनी सांगितलं की अल्पसंख्याक संस्थेला, ओके, की या संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नये. म्हणजे या ठिकाणी जे निघणारे कोणते पद आहे ते ओपन कॅटेगरीतून निघेल आणि आपल्यासारख्या व्यक्तींना अप्लाय करत असताना ओपन कॅटेगरीतून अप्लाय करायचं आहे. ओपन टू ऑल म्हणजे कोणत्याही संवर्गातील विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतो.
नंतरची दुसरी संस्था आहे, याच दुसरी शाळा आहे की दुसरी कॉलेज या संस्थेची, ती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिममधील. बघा, सुधाकरराव नाईक कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, Sudhakarrao Naik art commerce junior college आहे. या ठिकाणी सुद्धा शिक्षण सेवकाचं अनुदानित पद आहे, एक आहे फुल टाईम. विषय इंग्रजी, म्हणजे इंग्रजी MA इंग्रजी सेकंड क्लास प्लस B.Ed पाहिजे. या ठिकाणी सुद्धा आरक्षण लागू नाही. कोणत्या कॅटेगरीचा कॅन्डिडेट उपलब्ध असायला त्याने अप्लाय करावा. ओपन टू ऑल, म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये प्रत्येक जाहिराती किंवा प्रत्येक अल्पसंख्याक शाळेच्या जागा निघत असतात. दुसरं पद आहे शिक्षण सेवक अनुदानित, एक पद फुल टाईम. राज्यशास्त्र, इतिहास दोन विषयामध्ये उत्तीर्ण असायला पाहिजे, म्हणजे राज्यशास्त्र इतिहास हा विषय त्यांना शिकवता आला पाहिजे. MA राज्यशास्त्र व MA इतिहास दोन विषयामध्ये सेकंड क्लास आणि B.Ed पाहिजे. तिसरं जे पद आहे या ठिकाणी शिक्षण सेवकाचं आहे, हे आहे पूर्ण वेळ. यासाठी कॉमर्सचे पाहिजे, मराठी, सहकार व पर्यावरण मराठी माध्यमातून, ओके, मराठी पाहिजे. ठीक आहे. MA Marathi द्वितीय श्रेणी, ठीक आहे, M.Com द्वितीय श्रेणी व B.Ed. पद एकच आहे, पण MA पाहिजे मराठीमध्ये आणि M.Com पाहिजे. ओके. आणि चौथं जे पद आहे हे कनिष्ठ लिपिकाचे, म्हणजे ज्युनियर क्लार्क म्हणतात त्याला, याचं एक पद आहे, म्हणजे शिक्षकेतर पद आहे ते नॉन टीचिंगमध्ये. शैक्षणिक त्यांनी दिलेलं आहे, पण HSC मात्र मागितली, 12वी, MSc typing मागितली, मराठी 30, इंग्रजी 40. अशा प्रकारे या ठिकाणी सुद्धा बिंदू नामावली लागू होत नाही, कारण संस्था अल्पसंख्याक आहे. तर वरील पात्र उमेदवारांनी वरील पदाच्या मुलाखतीसाठी दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 5 यावेळी सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतन वाणिज्य महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला येथे स्वखर्चाने अर्ज व मूळ कागदपत्र, प्रमाणपत्र दुय्यम प्रतीसह, म्हणजे सेकंड म्हणजे आहे दोन काप्या घेऊन यायच्या आणि एक कापी जी आहे ते अटेस्टेड करायला पाहिजे, म्हणजे कॅन्डिडेटने स्वतः अटेस्टेशन करून त्या कापीला प्रमाणित करून घ्यायचं आहे. वेतन व भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे राहील, हे नियमानुसार असतेच ते. आणि डॉक्टर नितीन पवार हे अध्यक्ष आहेत, यांचा फोन नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. डॉक्टर जयंत बोबडे उपाध्यक्ष आहे, यांचा फोन नंबर दिलेला आहे. श्री BP Pawar जे आहेत हे सचिव आहेत, यांचा पण फोन नंबर दिलेला आहे. प्राचार्याचा फोन नंबर दिलेला आहे. चौघांच्या सहीनिशी ही जाहिरात आज दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी लोकमतच्या नागपूर मेस या पेपरमध्ये ही जाहिरात झळकलेली आहे, नागपूरच्या लोकमत पेपरमध्ये. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे ही जाहिरात झाली आपलीवाली जवळपास 5 ते 6 मिनिटाची. आपण आता दुसरी जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत, पण यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो, दुसरी जाहिरात आपण लगेच पाहूया. हे बघा, हे सुद्धा आहे दुसरी जाहिरात या ठिकाणी प्रबोधिनी बौद्धिक शैक्षणिक मंडळ किंवा महिला मंडळ गडचिरोली. ओके, हे तिसरी जाहिरात आहे, हे गडचिरोली दिसली. आणि या ठिकाणी धार्मिक अल्पसंख्याक आहे हे सुद्धा. ओके, हे बघा नाव पहा, नाव पाहून घ्या आहे धार्मिक अल्पसंख्याक प्रबोधिनी बौद्धिक शैक्षणिक महिला मंडळ गडचिरोली धार्मिक अल्पसंख्याक. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो, विवेकानंद हायस्कूल येमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. ओके, हे तुम्ही वाचून घ्या एवढी माहिती. खालीलप्रमाणे अनुदानित माध्यमिक शाळेत, हे अनुदानित आहे, ग्रँटेड आहे. ओके, आणि काय करायचे? पद भरणे आहे. पदसंख्या 1 आहे. माध्यमिक शिक्षण सेवक इयत्ता 9वी 10वीसाठी पाहिजे. BSc जीवशास्त्र B.Ed, खुला प्रवर्ग, 18,000 रुपये मासिक वेतन शासनाच्या नियमानुसार. प्रत्यक्ष मुलाखतीसाठी 23 फेब्रुवारीला रविवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय चामोर्शी येथे हजर राहावे. अध्यक्ष प्रबोधिनी बहुउद्देशीय यांचे फोन नंबर दिलेला आहे, हे फोन नंबर पाहून घ्या आणि तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे. तिसरीसुद्धा जाहिरात आहे ही, हे सुद्धा गुरुनानक सोशल ट्रस्ट, देसाईगंज, वर्धा, वळसा, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगी साखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. ओके, हे पत्र क्रमांक प्राप्त झालं. 100% अनुदान संस्था आहे. हे बघा, 100% अनुदान माध्यमिक शाळा. यासाठी या ठिकाणी शिक्षकेतर पद भरणे, जसं उदाहरण दिले त्यांनी की 100% अनुदान माध्यमिक शाळेत कनिष्ठ लिपिकाचे एक पद भरणे, कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे. BSc किंवा BA किंवा BCom यापैकी कोणते पाहिजे. टायपिंग आली पाहिजे. मराठी, इंग्रजी, MSc IT आले पाहिजे. एक पद, खुला प्रवर्ग, शासनाच्या नियमानुसार वेतन श्रेणी. वरील पदास नियुक्तीस मान्य गडचिरोली माध्यमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मान्यतेची अट राहील. मुलाखत दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी मंगळवारला दुपारी 1 वाजता होईल. मुलाखतीचे स्थळ आहे जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगी साखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली या ठिकाणी. इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह मूळ प्रत व साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहावे, मुलाखत द्यावी. जोगी साखरा हे गाव आरमोरीपासून पूर्वेकडे 5 किलोमीटर अंतरावर आहे. अध्यक्ष सचिव यांच्या सह्या हे सुद्धा फेब्रुवारीला जाहिरात आली होती. अशा प्रकारे ह्या जाहिराती आलेल्या आहेत. एकंदरीत हे जाहिरात मात्र आमच्या हिंगणघाटच्या संस्थेची आहे. विशेष करून त्यांनी या ठिकाणी ही पवित्र पोर्टलला दिलेली आहे. बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2मध्ये हे जे पदे येणार आहे हे 1, 2, 3 सोबतच खालीसुद्धा पदे आहेत. पुन्हा पदसंख्या म्हणजे एकंदरीत 3 आणि 2 5, 5 पदांची पहिल्याची आणि दुसरी जी आहे बाबाजी भेंडे अध्यक्ष आहेत त्या ठिकाणी श्री दादाजी भेंडे, आणि हे दुसरं जे आहे मराठी, ओके, यासाठी सुद्धा एक पद आहे. असे एकंदर 6 पदांची ही जाहिरात पवित्र पोर्टल येणार आहे. त्यामुळे ही जाहिरात पाहण्यात काही मजा नाही. ओके, अशा प्रकारे हे एकंदरीत जाहिरात आहे ही जी आहे BMC social welfare society नागपूरची ही जाहिरात आहे. या ठिकाणी खूप सारे पदे आहे. तर हे एक प्रकल्प विकास अधिकारीचे 45 पदे, MSW किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर, 20 ते 40 हजार रुपये जे आहे मिळणार आहे. या ठिकाणी क्षेत्रीय कार्य जनसंपर्काचा अनुभव असला पाहिजे असे त्यांचं म्हणणं आहे. मुलाखत 12, 13, 14, 15, 16, 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजता, प्रकल्प संचालक. ओके, तर मुलाखत कुठं दिलेली आहे, कुठं घ्यायची हे काही दिलेले नाही या ठिकाणी, पण अधिकारी नियुक्त करण्यामध्ये मुलाखतीचे ठिकाण दिलेलं आहे. तर यासाठी त्यांनी जे फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवर संपर्क करायचा आणि त्यांना विचारायचं की नेमकं मुलाखत कुठं आहे. ओके, तर अशा प्रकारची आपली जाहिरात होती. ही तुम्हाला आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला. तुम्हीसुद्धा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि मित्रमंडळी जोडा आणि आपल्याला यूट्यूबला भरभराटीस आणा. धन्यवाद. Thank you very much.